हे कढी बनवणार आहे आज. तर हे दही घेतलं आहे आणि छोटी वाटी बेसन घेतले, अर्धी वाटी हिरवी मिरची आणि लसूण आणि कढीपत्ता. तर आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे लसूण आणि मिरची, आणि हे थोडंसं मीठ टाकलं आहे. चला याला मिक्सरमधून काढून घेतलं आहे असं जाडसर. हे बघा, असं जाडसर घ्या, खूप छान कढी होती. तर इथं मी मोठे चमचे अडीच घेतले दही, घरचंच दही वापरते मी. तर हे बेसन घेतले मी अर्धी वाटी. खूप जास्त बेसन पण नाही टाकायचं प्रमाणात. ते चांगलं मिक्स करून घ्या छान, गाठी सगळ्या अशा मिक्स करून घ्या आणि जास्त पाणी टाका. हे असं जास्त पाणी टाकून सगळं मिक्स करून घ्या छान. बघा, इतकं पातळ पाहिजे. तर तेल टाकलं मी छोटे दोन चम्मच आणि अर्धा चम्मच जिरा टाका, अर्धा चम्मच जिरा. छान असा थोडासा लालसर होऊ द्या, छान वास येतो. हा कढीपत्ता टाकला मी अर्धी चम्मच, हळद पावडर आणि मिक्सरमधली वाटलेली मिरचीची पेस्ट, लसूण आणि मिरची, तर ही एक चम्मच टाकली मी. छान परतून घ्या. अशी कढी बघ बनवा तुम्ही, खूप टेस्टी स्वा स्वादिष्ट होती. लसूणचा असा वास येतो खूप छान. तर ही चाळण घेतली आहे मी. तर हमेशा कढी बनवताना तुम्ही असं चाळून घ्यायचा, खूप छान कढी होती, एकदम स्मूथ आणि गाठी बिलकुलही नाही राहत. तर मी नेहमी कढी अशीच बनवते, असं सगळं चाळून. बघा, खूप छान होते अशी कढी, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर ही कढी झाली आपली बघा. या प्रमाणात थोडी पातळ ठेवा, कारण जशी जशी उकळते घट्ट होते. तर मी आणखीन पाणी टाकलं आहे. तर छान याला उकळू येऊ द्या खादा खादा स्लोवर. आणि थोडंसं मीठ आणखीन टाकलं आहे मी, मिरचीत थोडंसंच टाकलं होतं. तर हे बेसन घेतलं आहे मी भजे बनवायसाठी. त्याच्यात बारीक कांदा, हिरवी मिरची, कोथिंबीर टाका कापून आणि असे भजे काढा. थोडासा सोडा पण टाका, छान मऊ होतात. तर असे भजे काढून घ्या. एकीकडं कढी उकळते आणि दुसरीकडे मी भजे बनवते कढीत टाकायसाठी. तर हे बघा, असे छान भजे काढून घ्या तळून.
खूप छान कढी होते अशी भजे टाकून. आणि पावसाळ्याचे दिवस आहे तर असे पदार्थ खूप छान लागतात, गरम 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 कढी भातासोबत. हे भजे झालेत तयार, छान फुगल्या गेल्यात. तर कढी तुम्ही पातळच ठेवा, कारण भजे पण टाकायचे आहेत आपल्याला. मीडियम ठेवा, खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, कारण भजे टाकल्यावर कढी जास्त घट होते. ते असे छान हलवून घ्या, मिक्स करून घ्या कढीमध्ये, रस गेला पाहिजे कढीचा त्यांच्यात. आणि तीन चार मिनटं थोडंसं बॉईलमध्ये होऊ द्या. तेल घेतलं आहे गरम करून, याच्यात कढीपत्ता टाकला मी आणि थोडीशी लाल मिरची वरून फोडणी द्यायची आपल्याला. हे सगळं मिक्स करून असं हे बघा कढी किती छान झाली आहे बघा, खूप छान होती. अख्खी लाल मिरची पण टाका असेल तर, मी पण टाकली आहे. तर अशा पद्धतीने बनवा कढी, खूप खूप छान आणि खूप चविष्ट आहे. नक्की आवडेल तुम्हाला ही रेसिपी.
फिर आपका काट फेंक दिया ऊपर. बड़ी डालो.